नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला ज्वारीपासून खिचडी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, ही ज्वारी मी भिजत घातली होती. कमीत कमी 10 ते 12 तास झाले भिजत घातली होती. भिजत घालायच्या अगोदर पण स्वच्छ धुवून घेतली होती आणि नंतर भिजत घातली होती. आणि आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, आपण काय करतो, साबुदाण्याची खिचडी हमेशा खातो. तर तुम्हाला मी ज्वारीपासून आज मी खिचडी बनवून दाखवणार आहे. खूप चविष्ट लागते बरं का, करून बघा एकदा. जे वजन कमी वगैरे करतं ना त्यासाठी तर एकदम छान आहे. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ज्वारी टाकून घेऊया. कुकरमध्ये बघा मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे थोडंसं मीठ आणि त्याच्यामध्ये शिजायसाठी टाकायचं पाणी. भिजत घालताना काय करायचं माहिती आहे का, ज्वारीपेक्षा दुप्पट पाणी टाकायचं. आता ह्याला काय करते माहिती आहे का, मस्त असं मिक्स करून घेते. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. कुकरला ह्याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या बघा शिट्ट्या झालेल्या आहेत. अशा शिट्टी थंड झाल्या का नाही कुकर की खाली घ्यायचं. आपण शिजलंय का बघूया. आता आपण शिजलंय का बघूया. तर हे बघा मस्त असं शिजलं गेलेलं आहे. असं मौसूद शिजलं पाहिजे, एकदम गाळ नाही पाहिजे आपल्याला बरं का. पण हे बघा अजिबात ह्याच्यात एक हे सुद्धा कण सुद्धा राहिलेला नाही, तर नरम शिजलेलं आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे. तेल घेऊया काढून. तेलाच्या जागी तुम्ही तूप पण घेऊ शकता. अर्धी पळी घेतलेला आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं बघा चांगलं फुटलेलं आहे. कढीपत्ता टाकायचा. त्याच्यामध्ये 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी अशा तुकडे करून घेतलेले आहेत. कुटून जरी टाकल्या तरी चालेल. मिरची चांगली भाजून घेऊया. मिरची बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. त्याच्यामध्ये आता बटाटा टाकून घ्यायचा. बटाट्याचं काय केलेलं आहे, साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. बटाटा चांगला स्वच्छ धुवून नितळून घ्यायचा. परतून घेऊया. बटाटा बघा असा परतून घ्यायचा चांगला. त्याच्यामध्ये तेलामध्ये परतला का नाही की असा भाजतो चांगला, म्हणजे खायला पण छान लागतो. आपण हमेशा काय करतो, साबुदाण्याचे खिचडी खातो उपवासासाठी. काय उपवासासाठी नाही आहे, पण तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. वजन जे कमी करतात त्यांच्यासाठी पण खास आहे. थोडा बदल करून जरी केला तरी पण चालू शकते. आणि अशा थंडीच्या दिवसात काहीतरी थोडंसं वेगळं करायचं. सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि आता ही ज्वारी किती होती बरं का, ही वाटी गच्च भरून होते बरं का. आता ह्याला 1 मिनिटभर मी पहिलं परतून घेते. मीडियम गॅसवर आहे आणि 1च मिनिट फक्त मी बघा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे अर्धी वाटी. जी वाटी मी दाखवली ना ती वाटी अर्धी. आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आपण शिजवताना थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. परतून घेते. गॅस मिडियमच आहे. 2 मिनटं बघा मी चांगले परतून घेतलेली आहे. त्याच्यात थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर. त्याची कवळी देठं घेतलेली आहेत मी. मिक्स करून घेते. मस्त असं बघा कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय करते माहिती आहे का, 1 चमच्याभर लिंबाचा रस टाकायचा आहे. खाताना जरी घेतला तुम्ही मिक्स करून तरी पण चालू शकते. जास्त टाकू नका, 1 चमच्याभर पुष्कळ आहे. आता त्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं चांगलं. 2 ते 3 मिनटं बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे.
खूप चविष्ट अशी लागते बरं का. सकाळ सकाळी नाश्त्याला किंवा 4 वाजता जर भूक लागली तर असं करायचं, मस्त एकदम. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.